नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण बघूयात मार्केटचं अपडेट आणि काही Stocks. ठीक आहे, आपण जर आजचं मार्केट बघितलं, पूर्णतः सगळीकडे लाल लाल आहे, सगळं पूर्णतः डाऊन मार्केट आहे, है ना. निफ्टी बघितलं, गॅप डाऊन ओपन झाला, त्याच्यानंतर मग साईडवेज राहिला, त्यानंतर डाऊन साईड मुवमेंट दिली. सगळ्यात जास्त जर आपण म्हटलं, सगळ्यात जास्त डाऊन जे आहे ते आहे स्मॉल कॅप इंडेक्स. ठीक आहे, यामध्ये नियर अबाउट 5% डाऊन आहे आज. आणि जर आपण याचा चार्ट बघितला इथे, ठीक आहे, स्मॉल कॅप इंडेक्सचा, तर बघा याने सपोर्ट ब्रेक केला, तर मार्केटने सपोर्ट ब्रेक केला आहे. सो यामध्ये चान्सेस आहेत की मार्केट येणाऱ्या दिवसामध्ये काही दिवस डाऊन ट्रेंड राहू शकतं. ठीक आहे, आता डाऊन ट्रेंड म्हणजे रोज खाली येणार नाही. डाऊन ट्रेंड कशा प्रकारे असतो की खाली येणार, थोडंसं वर जाणार, पुन्हा खाली येणार. सो या प्रकारे मार्केटमध्ये एक डाऊन ट्रेंड चालू झालेला आहे, because सगळ्या लेवल्स क्रॉस केल्या डाऊन साईडच्या, है ना. सो येणाऱ्या दिवसामध्ये काम करताना होल्डिंगमध्ये मोस्टली अवॉइड करा, फक्त इंट्राडे पुरतच काम करू शकतो आपण. ठीक आहे, सो स्मॉल कॅप बघितलं, डाऊन ब्रेक झाला आज, 5% मुवमेंट आहे, म्हणजे स्मॉल कॅपचे स्टॉक सुद्धा डाऊन असतील, है ना. सो हा 5% डाऊन आहे म्हणजे स्टॉक सुद्धा अराउंड आपल्याला डाऊन पाहायला मिळते. आता यामध्ये स्मॉल कॅप जर बघितलं याची लेवल, ठीक आहे, तर हा 16,300 16,400 पर्यंत येऊ शकतो. आता बऱ्याच जणांना स्मॉल कॅप इंडेक्स माहिती नसतो, म्हणजेच की हा पण इंडेक्स आहे ज्यात स्मॉल कॅप स्टॉक असतात, है ना. जसं आपला निफ्टी आहे, निफ्टीत 50 कंपन्या येतात. आता निफ्टी जास्त प्रमाणात आज डाऊन नाहीये, because directly gap डाऊनच झाला ऑलरेडी, त्यानंतर तो साईडवेज मध्ये काम केला, बट स्मॉल कॅप जास्त पडला आहे आज. ठीक आहे, त्यामुळे त्याचे स्टॉक सुद्धा आज डाऊन आहेत. सो अशामध्ये होल्डिंगपेक्षा आपण इंट्राडे मध्ये थोडंसं काम करू शकतो सध्या काही दिवस. ठीक आहे, आजचं ग्रुपचा अपडेट बघूया. आपला जो SP swing trader हा ग्रुप आहे, यात आपण आज काय काय दिलं होतं, तर आज आपण याच्यामध्ये सगळ्यात आधी डाऊन मार्केट आहे, सो याचा हे केलं होतं का कोणतेही स्टॉक नाहीयेत. त्याच्यानंतर एक ट्रेड केला होता आपण आपल्या कम्युनिटीमध्ये, जो मॉईल लिमिटेड होता तो एक ब्रेकआउट जवळ होता, त्यात ट्रेड केला, जवळपास त्याच्यात 2% मुवमेंट झाली. ठीक आहे, मॉईलमध्ये. सो त्यात एक छोटासा ट्रेड आपण इथे केला. त्याच्यानंतर कोणताही ट्रेड आपण याच्यात केलेला नाहीये. ठीक आहे, एक स्टॉक होता एजेस लॉजिस्टिक, तो आपल्या ग्रुपला शेअर केला होता, तो होता तेव्हा 850, 858, 860च्या मध्ये होता. तो 850 नंतर पुन्हा 871 गेला. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर साईडवेज राहिला, बराच वेळ साईडवेज राहून तो पुन्हा रिव्हर्स झाला आणि क्लोजिंग जवळपास 830 काहीतरी दिलेली आहे. ठीक आहे, सो साईडवेज मध्ये गेला स्टॉक. कोणी ट्रेड केलं असेल तर I hope तुम्ही स्टॉप लॉस सुद्धा लावला असेल. सो यामध्ये त्याच्यानंतर आता आजचं याच्यामध्ये जास्त काय आपल्याला नाही मिळाले स्टॉक किंवा हे, आणि मार्केट डाऊन असल्यामुळे आपण कामही नाही केलं. ठीक आहे, सो उद्यासाठी बघूयात की कोणते Stocks आहेत, कोणते ट्रेड्स आहेत. ठीक आहे, आता आज मार्केट डाऊन होतं म्हटल्यावर याच्यामध्ये आपण काम करतो ऑप्शनमध्ये, बरोबर. आणि ऑप्शनचा जो आपला ग्रुप आहे, तुम्ही जॉईन केला नसेल जॉईन करू शकता. यामध्ये आपण आज कॉल साईड ट्रेड घेतला because मॉर्निंगला मार्केट प्लस होतं है ना. सो याच्यात बघा 150चा कॉल होता जवळपास 152चा, तो नंतर 180 गेला, 220 पण गेला, कोणी याच्यात ट्रेड केलं असेल तर. सो याच्यात आपण छोटे छोटे ट्रेड देत असतो निफ्टीचे, बँक निफ्टीचे. ठीक आहे. सो नक्की जॉईन करू शकता हा सुद्धा ग्रुप. ओके, आता बघूया की कोणते स्टॉक आपल्या वॉचलिस्टला आहेत. आता अशा मार्केटमध्ये स्टॉक काढणं सुद्धा जास्त हे आहे, बट काही स्टॉक आहेत जे आपल्या वॉचलिस्टला असणार आहेत, आपण याच्यामध्ये प्लॅन करू शकतो. ठीक आहे. आता सध्या मार्केटमध्ये फार्मा सेक्टर, हॉटेल सेक्टर हे थोडेसे पॉझिटिव्ह आपल्याला पाहायला मिळू शकतात, बाकी सगळं मायनस आहे, है ना. सो हा गुफिक बायोसायन्स हा एक स्टॉक आहे जो एक ब्रेकआउटमध्ये, आज मार्केट डाऊन होतं बट हा प्लस होता जर आपण बघितलं. सो यात तुम्ही इंट्राडे साठी बघू शकता आणि थोडं स्विंग साठी पण बघू शकता. ब्रेकआउटच्या जवळ आहे स्टॉक, 476 चालू आहे, 500च्या ब्रेकआउटला याच्यामध्ये ब्रेकआउट पाहायला मिळू शकतो. ठीक आहे. सो या स्टॉकमध्ये नक्की स्टडी करा. करेक्ट बाईंग वगैरे आपण ग्रुपलाच डिस्कस करणार, डायरेक्टली याच्यात आपण बाय सध्या याच्यामध्ये नाही देणार. सो या स्टॉकवर तुम्ही वॉच ठेवा. आणि दुसरा म्हणजे आज प्लस होता प्रिझम जॉन्सन. ठीक आहे, एवढा दिवस मायनस आला स्टॉक आणि आज होता प्लस. यात जर बघितलं प्रिझम जॉन्सन मध्ये, ठीक आहे, तर या स्टॉकमध्ये आज सपोर्ट घेतला चांगल्या प्रकारे, याच्यात जवळपास 9%च्या जवळ मुवमेंट झाली. या स्टॉकवरही लक्ष ठेवा. इंट्राडेसाठी जर याच्यात आपल्याला काही मिळालं तर नक्कीच आपण उद्या काम करू शकतो प्रिझम जॉन्सन मध्ये, त्याच्यानंतर गुफिक बायोसायन्स मध्ये. सो हे दोन स्टॉक आहेत सध्या आपल्या वॉचलिस्टला. करेक्ट बाय काय असेल, कुठे असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपला डिस्कस करतो. ठीक आहे. सो तो सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. सो या दोन स्टॉकवर तुम्ही सुद्धा वॉच ठेवा.